नमस्कार मंडळी, तर आज आहे लग्नाचा दिवस आणि मी रेडी झालो आहे. रात्री साडेतीनला झोपलो आहे मी. ब्लॉग एडिट करत होता म्हणून मी परत आलो तिथनं, अं, जास्त काही नाचत थांबलो नाही आणि मी आलो, मग ब्लॉग एडिट केला. एडिट करता करता मला चार वाजले, चार साडेतीन पावणे चारला काहीतरी असं मी झोपलो एडिट वगैरे करून ना. आज आहे लग्नाचा दिवस. अं, चला आपण जाऊन बघूया बाहेर काय चालू आहे. संकेतदादा आणि ज्योतीच्या लग्नाची तयारी आणि इथे नाश्ते सुद्धा आले, तर आम्हाला नाश्ता घेऊन आलता अनिकेत दादा. आता मांडवात जाऊ पाहिजे. इकडे शाकाहारी जेवणाची हळदवाल्यांना तयारी चालू आहे, जेवणाची तयारी चालू आहे अ, दुपारच्या. गाईज, आत्ता चालू आहे लग्न घरी आणि इकडे चालू आहे गडबड खूप. अ, सगळे बसलेत बाहेर आणि नाश्ता करायला या.
नाश्ता करायला या.
फोनवर चालू आहे. मी गेलतो गावामध्ये आहेर पाकडे जायला, तिकडे काही शूट घेतला नाही आणि इकडं गो- उंबर बांधायला चालू झाला. चला आपण जाऊ बघू.
तशी वाजत पावावो राम वरम्या घरी काचा येऊला उमराला मुलानी बोलवा. आंबा काय हानी लागो उंबर बांधी लागो, आंबा काय हानी लागो उंबर बांधी लागो, न आंबा पूजत चांगुल तशी वाजत पावावो राम वरम्या घरी काचा येऊला उमराला मुलानी बोलवा. कमलवर मयेनी अवतार केला त्या गोगंधारी गावाला. माधुरी ताई हलत लाविते तिच्या लाडूक्या भावाला. गावसरानाच ताई गो आमचे पावांचे हलदी लागो, गावसरानाच ताई गो आमचे पावांचे हलदी लागो, न आंबा पूजत चांगुल तशी वाजत पावावो राम वरम्या घरी काचा येऊला उमराला मुलानी बोलवा.
पवन नवरा पाटाव बसले यगो मांडव दाराला. दीपक भाऊ मान काही पूर्वी आलेल्या पाहुण्याना. आमचा संजय जावई लागला हळदीन नाचायला. आमचा संजय जावई लागला हळदीन नाचायला. ना आंबा पूजात जांभूल उठ शिवाजात पावावो. न राम वर्म्या घरी ल्याकाचा येऊला उमराला मुलानी बोलवा. ये आंबा पूजात जांभूल उठ शिवाजात पावावो. राम वर्म्या घरी ल्याकाचा येऊला उमराला मुलानी बोलवा. आंबा काय हानी लागो उंबर बांधी लागो. आंबा काय हानी लागो उंबर बांधी लागो. न आंबा पूजात जांभूल उठ शिवाजात पावावो. राम वर्म्या घरी ल्याकाचा येऊला उमराला मुलानी बोलवा.
पाच हजार एक.
आंबा पूजात जांभूल उठ शिवाजात पावावो. राम वर्म्या घरी ल्याकाचा येऊला उमराला मुलानी बोलवा. आंबा काय हानी लागो उंबर बांधी लागो. आंबा काय हानी लागो उंबर बांधी लागो. न आंबा पूजात जांभूल उठ शिवाजात पावावो. राम वर्म्या घरी ल्याकाचा येऊला उमराला मुलानी बोलवा.
D J Umesh.
कमल वर्मा येणी अवतान गेला त्या गोगंधारी गावाला. माधुरी ताई हलद लाविते तिच्या लाडूक्या भावाला. गावसारा नाचताई गो आमचे पावांचे हलदी लागो. गावसारा नाचताई गो आमचे पावांचे हलदी लागो. आंबा पूजत जांभूल तशी वाजत पावावो. राम वर्म्या गाडील्या काचा येऊला उमराला मुलानी बोलवा. पवन नवरा पाटाव बसले यगो मांडव दाराला. दीपक भाऊ मान काही पूर्वी आलेल्या पाहुण्याना. आमचा संजय जावई लागला हळदीन नाचायला. आमचा संजय जावई लागला हळदीन नाचायला. आबा पूजत जांभूल तशी वाजत पावावो. राम वर्म्या गाडील्या काचा येऊला उमराला मुलानी बोलवा. आबा पूजत जांभूल तशी वाजत पावावो. राम वर्म्या गाडील्या काचा येऊला उमराला मुलानी बोलवा.
इकडे बघा आता, इकडे बघा.
आंबा काय हानी लागो उंबर बांधी लागो. आंबा काय हानी लागो उंबर बांधी लागो.
ऐकत आता माझा झाला काय
ना आंबा पूजत जांभूल तशी वाजत पावावो. राम वर्म्या गाडील्या काचा येऊला उमराला मुलानी बोलवा.
काहीच Rohan Madhavi आता आंघोळीला बसल आणि आयराची आता चालू आहे.
D D J Umesh.
मामीला सांगा या लग्नाला, मामाला सांगा या लग्नाला, मामीला सांगा या लग्नाला, मामाला सांगा या लग्नाला. आमचे अश्विनी ताईचे लग्नाला गो या लग्नाला, आमचे अश्विनी ताईचे लग्ना.
D J Umesh.
घेऊन न्हानी निघाल्या करवल्या गोपाण्याला, घेऊन न्हानी निघाल्या करवल्या गोपाण्याला. मानाचा मान देईन म्हणजे एक विराईला, मानाचा मान देईन म्हणजे एक विराईला. घेऊन न्हानी निघाल्या करवल्या गोपाण्याला, घेऊन न्हानी निघाल्या करवल्या गोपाण्याला. आंब्याचा टाला मधोमधी ऐसा मांडवण टांगेला, नारलाच जोर बांधील कैस केलीचे खांबाला. ए आंब्याचा टाला मधोमधी ऐसा मांडवण टांगेला, नारलाच जोर बांधील कैस केलीचे खांबाला. घाऱ्या पुऱ्या फेण्या बताशाचा गो तोरण लाविला, घाऱ्या पुऱ्या फेण्या बताशाचा गो तोरण लाविला. घेऊन नानी निघाल्या करवल्या गोपाण्याला, ये घेऊन नानी निघाल्या करवल्या गोपाण्याला.
लाखाची पोर माझी लाखाची, कैसा बोलू र मी तिला धन हाय परक्याची. हे लाखाची पोर माझी लाखाची, कैसा बोलू र मी तिला धन हाय परक्याची. अस पोरीचे कालजीन पाणी येतय बापाशे डोल्याला, अस पोरीचे कालजीन पाणी येतय बापाशे डोल्याला. घेऊन नानी निघाल्या करवल्या गोपाण्याला, ये घेऊन नानी निघाल्या करवल्या गोपाण्याला. अवतान दिलं गावाला सारे नात्याला गोत्याला, हौसेन सार जमल्यान गो शोभा आली या मांडवाला.
मंडपाच्या पुढल्या दारी, मंडपाच्या पुढल्या दारी, यायजून मांडिली कदेर, यायजून मांडिली कदेर, कदेराचे बसणार मी गे, कदेराचे बसणार मी गे, नवरे गो प्रेमी बाई, नवरे गो प्रेमी बाई, पेटीनशी लालगे बांगडी, पेटीनशी लालगे बांगडी, द्यागे प्रेमी बाई तुला, द्यागे प्रेमी बाई तुला. बेगीन करा धन्या बेगीन करा, बेगीन करा धन्या बेगीन करा, लाल टोपी धोतीर नेसून तुम्ही वारण कनीना, लाल टोपी धोतीर नेसून तुम्ही वारण कनीना, पहिलं वाण आमचे मामाला, पहिलं वाण आमचे मामाला, दुसरं वाण बोलते मामीला, दुसरं वाण बोलते मामीला, मामा मामी हलत डुलत काय वरडाला येती, मामा मामी हलत डुलत काय वरडाला येती, पहिलं न पहिलं वरागे आमचं, पहिलं न पहिलं वरागे आमचं, या तुम्ही वराडाचं वारण, या तुम्ही वराडाचं वारण, वाजत गाजत तुम्ही वराडाला या, वाजत गाजत तुम्ही वराडाला या, येसुबाईच्या पोरीच्या वरडाचा सोला गाजवा, येसुबाईच्या पोरीच्या वरडाचा सोला गाजवा.